नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज बनवणार आहे आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी, आरोग्यदायी असणारी शेवग्याच्या पानांची भाजी. शेवग्याच्या शेंगाची भाजी किंवा रस्सा भाजी तुम्ही तर खाल्लीच असेल, पण शेवग्याच्या पानांची भाजी आठवड्यातून एकदा तरी नक्की खाल्ली पाहिजे. ही भाजी खूप गुणकारी आहे आपल्या शरीरासाठी, याचे महत्त्व खूप आहे. या शेवग्याच्या पानांमध्ये कॅल्शियम मुबलक प्रमाणात आहे, त्याचबरोबर पोटॅशियम आहे, व्हिटॅमिन ए, बी, सी, लोह हे मुबलक प्रमाणात आहे. त्यामुळे ही भाजी नक्की खाल्ली पाहिजे. ज्या लोकांना शुगरचा, बीपीचा त्रास आहे, त्याचबरोबर काही लोकांच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता असते, अशा लोकांनी तर ही भाजी नक्की खाल्ली पाहिजे. भरपूर सारे औषधी गुणधर्म या भाजीमध्ये आहेत. आपल्या आजूबाजूलाच भाज्या असतात, पण आपल्याला त्याचं महत्त्व माहीत नसतं. शेवग्याची भाजी थोडीशी तुरट लागते किंवा त्या भाजीला थोडासा उग्र वास येतो, त्यामुळे सहसा कोण भाजी खात नाही. पण मी आज ज्या पद्धतीने भाजी बनवणार आहे त्या पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर सर्वजण आवडीने भाजी खातील. भाजी निवडत असताना फक्त याची पानं घ्यायची, याचे देठ वगैरे घ्यायचे नाहीत. फक्त व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पहा, अशा प्रकारे पानं तोडून घ्यायची आहेत. आणि ही भाजी निवडत असताना खूप वेळ लागतो, कारण फक्त पानं पानं तोडून घ्यायची असतात. त्यामुळं काय करायचं, जर तुम्हाला सकाळी भाजी बनवायची असेल तर संध्याकाळी ही भाजी एका सुती कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायची किंवा उबदार ठिकाणी ठेवायची. एखाद्या पिशवीमध्ये तुम्ही गुंडाळून ठेवली किंवा अशा सुती कपड्यामध्ये जर गुंडाळून ठेवली तर सकाळपर्यंत त्याची पानं आपोआप गळून पडतात. किंवा जर संध्याकाळी बनवायची असेल तर सकाळी अशा पद्धतीनं गुंडाळून ठेवायची. एक 4 ते 5 तासामध्ये ही भाजीची पानं जी आहेत ती व्यवस्थित वेगळी झालेली असतात. पाहू शकता तुम्ही आता कशा प्रकारे ही भाजीची सर्व पानं अशी बाजूला झालेली आहेत, गळून पडलेली आहेत. पहा, फक्त ज्या दांड्या शिल्लक आहेत तेवढ्याच आहेत, पानं पूर्ण निघून गेलेली आहेत, त्याची गळून पडलेली आहेत. फक्त थोडंसं झटकायचं आता आणि ह्या ज्या काड्या आहेत त्या बाजूला काढायच्या. आता यामध्ये छोट्या काड्या वगैरे जर असतील तर स्वच्छ भाजी निवडून घ्यायची. आता ही भाजी बनवण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे पहा. भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट 2 चमचे, भिजवलेली मुगाची डाळ 2 चमचे, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, एक मोठा कांदा बारीक चिरलेला, लसूण चिरून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि शेवग्याच्या पानाची भाजी. त्यानंतर आता ही भाजी स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. हाताने चोळून थोडीशी धुवायची, म्हणजे त्याच्यावरती धूळ वगैरे जर बसली असेल तर ती पूर्ण निघून जाते.
त्यानंतर आता एका पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे, बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेला कांदा. लसूण आणि कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर बारीक चिरलेली मिरची टाकायची. मिरची या ठिकाणी तुम्ही ठेचून टाकली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर जी स्वच्छ धुवून घेतलेली शेवग्याची भाजी टाकायची. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता टाकायचं चवीनुसार मीठ, भाजलेले शेंगदाण्याचं कूट, भिजवलेली मुगाची डाळ, हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बरेच जण भाजलेले शेंगदाण्याचं कूट टाकत नाहीत, तर काय होतं, या भाजीला थोडासा उग्र वास असतो, त्यामुळं शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळं काय होतं, तो उग्र वास आहे तो नाहीसा होतो आणि भाजी चवीला छान लागते, त्यामुळे सर्वजण आवडीने खातात. या पद्धतीने नक्की एकदा भाजी करून पहा. झाकण लावायचं आणि 2 मिनिटं वाफ द्यायची. पाणी घालण्याची गरज लागत नाही. जर तुम्हाला वाटलं तर थोडासा फक्त पाण्याचा शिंतोडा द्यायचा, जास्ती पाणी घालण्याची गरज लागत नाही, कारण वाफेवरतीच ही भाजी छान शिजते. या पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर कोणाला ओळखणार सुद्धा नाही की ही शेवग्याच्या पानांची भाजी आहे. त्यामुळे ही पौष्टिक असणारी, गुणकारी असणारी भाजी आपण घरच्यांना सहजपणे खाऊ घालू शकतो. तयार आहे मस्त चमचमीत खूप आरोग्यदायी अशी शेवग्याच्या पानांची भाजी. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.